मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये Udise Plus या पोर्टलवर सन 2024-25 मध्ये Students Promotion कशा प्रकारे करायचे याविषयी या ठिकाणी आपण माहिती बघणार आहोत. प्रथम आपल्याला गुगलमध्ये Udise Plus असे टाईप करून सर्च करायचं आहे आणि यानंतर आपल्याला बघा Udise Plus अशा प्रकारचं येईल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर Udise Plusचं अशा प्रकारचं पेज येईल, त्या ठिकाणी आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे. महाराष्ट्र या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर ओके केल्यानंतर अशा प्रकारचा पेज येईल. यानंतर आपल्याला इथे काही सूचना असतील त्या वाचाव्या आणि त्यानंतर बाजूला अकॅडमिक इयर या ठिकाणी दाखवलेला आहे 2024-25 व 2023-24. तर आपण आधी 2023-24 ची माहिती या ठिकाणी बघूया. आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची पटसंख्या या ठिकाणी आधी आपण तपासून घेऊया. वर्गनुसार आपण सगळ्यांनी ते आपली पटसंख्या बरोबर आहे की नाही ते आधी बघून घ्या आणि त्यानंतर 2024-25 या अकॅडमिक इयरवर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे या ठिकाणी हा एक पेज येईल आणि त्यानंतर इथे सुद्धा आपल्या शाळेचं नाव, नंतर वर्ग हे सर्व काही आल्यानंतर या ठिकाणी येते आणि ओके केल्यानंतर या ठिकाणी बघा आधी आपल्याला आपल्या शाळेतील 2024-25ची पटसंख्या 0 दाखवत आहे, कारण आपण या ठिकाणी प्रमोशन केलेलं नाही, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी 0 आहे. यानंतर बाजूला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी ही टॅब आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे इथे प्रोग्रेशन मॉड्यूल येईल, तिथे व्ह्यू समरी टॅब आहे, ते क्लिक केल्यानंतर बघा आपण प्रमोशन केले नाही, त्यामुळे या ठिकाणी आपली ॲक्टिव्हिटी हे पेंडिंगच दिसत आहे. आता आपण प्रोग्रेशन मॉड्यूलमध्ये क्लिक करूया. त्या ठिकाणी आपल्याला क्लास सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सेक्शन सुद्धा या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला गो क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी आपल्याला मग अशा प्रकारची जो वर्ग आपण निवडलेला आहे त्या वर्गातील विद्यार्थ्याची माहिती येईल. इथे आपल्याला प्रथम प्रोग्रेशन स्टेटस 2023-24 या रकान्यामध्ये आपल्याला प्रमोटेड हे ऑप्शन निवडायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी 2023-24ला जे आपल्याला गुण मिळालेले आहेत त्याची टक्केवारी या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर number of days school attends 2023-24मध्ये वार्षिक उपस्थिती किती होती हे या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर स्कूलिंग स्टेटस आहे, त्यामध्ये आपल्याला तो मुलगा त्या शाळेत शिकत आहे का, शिकत असेल तर स्टडिंग इन सेम स्कूल इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर class section to be promoted यावर सेक्शन जो असेल त्याला क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे या ठिकाणी ॲक्शनमध्ये अपडेट केल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी स्टेटस आपला डन येईल आणि हा मुलगा पहिल्या वर्गातून दुसऱ्या वर्गात गेलेला असेल, त्याचं प्रमोशन झालेलं असेल. अशा प्रकारे आपल्याला या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन करायचे आहे आणि प्रमोशन झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण सर्व विद्यार्थी माहिती तपासून घ्या की आपण सर्वांचे प्रमोशन केलेले आहे का आणि स्टेटस डन झालेलं आहे का, अशा प्रकारे आपण तपासून घ्या व त्यानंतर आपण या ठिकाणी फायनलाइज करायचं आहे. फायनलाइज केल्यानंतर बघा अशा प्रकारचा एक पेज येईल. त्या ठिकाणी आपले किती विद्यार्थी प्रमोटेड झाले याविषयी टोटल नंबर्स या ठिकाणी येतील आणि या ठिकाणी आपल्याला कन्फर्म करायचं आणि त्यानंतर अशा प्रकारचा एक पेज येईल आणि आपली प्रक्रिया पूर्ण झाली अशा प्रकारची माहिती येईल. त्यानंतर आपण पुन्हा प्रोग्रेशन मॉड्यूलमध्ये जाऊन व्ह्यू समरी आपण या ठिकाणी बघूया. त्यामध्ये आपण कंप्लीट प्रमोशन किती झाले याची संख्या या ठिकाणी येईल व पेंडिंग प्रमोशन किती आहे हे सुद्धा या ठिकाणी येईल. अशा प्रकारे एका वर्गाचं या ठिकाणी प्रमोशन झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण प्रोग्रेशन मॉड्यूलमध्ये जाऊन प्रमोशन समरी सेक्शन वाईज यावर क्लिक करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला प्रमोशन समरी सेक्शन वाईज 2023-24ची माहिती येईल. ज्या वर्गाचं आपण प्रमोशन केलेलं आहे ते या ठिकाणी प्रोग्रेशन स्टेटसमध्ये फायनलाइज अशा प्रकारचं या ठिकाणी लिहिलेलं असेल. यानंतर पुन्हा एकदा आपण प्रोग्रेशन मॉड्यूलमध्ये फायनलाइज प्रोग्रेशन यावर क्लिक करूया आणि त्या ठिकाणी आपण सर्व वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन केल्यानंतर फायनलाइज केल्यानंतरच या सबमिट बटनवर आपल्याला क्लिक करायचं आणि अशा प्रकारे आपल्याला शाळेतील सर्व वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन आपल्याला करायचे आहे.
अशा प्रकारे मित्रांनो, आपण मोबाईलवर सहज Udise Plusमध्ये विद्यार्थ्यांचे प्रमोशन करू शकतो. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ हा नक्की आवडलेला असेल, त्यामुळे लाईक व शेअर करा आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करावे. धन्यवाद.